अशोकराव पाटील निलंगेकर यांना शुभेच्छा देण्यासाठी अशोक बंगल्यावर जनसागर उसळला. लातूर जिल्ह्याचे लोकप्रिय नेते तथा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस अशोकराव शिवाजीराव पाटील निलंगेकर यांना शुभेच्छा देण्यासाठी सकाळी सात वाजल्यापासून ते सायंकाळी साडेसहा वाजेपर्यंत प्रचंड जनसागर अशोक बंगल्यावर शुभेच्छा देण्यासाठी हजारोंच्या संख्येने उपस्थित होता. यावेळी सर्वप्रथम निलंगा येथील ग्रामदैवत निळकंठेश्वर मंदिरात अभिषेक करण्यात आला. त्यानंतर स्वर्गीय दादासाहेब यांच्या दादाबाग येथील समाधी व मातोश्री स्वर्गीय वत्सलाबाई पाटील यांच्या समाधीचं दर्शन घेऊन शहरातील हजरत पीर पाशा दरगाह, हजरत दादापीर दरगाह येथे चादर चढवून दर्शन घेण्यात आले. हुतात्मा स्मारकामध्ये स्वातंत्र्य सैनिकांच्या स्तंभास पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर स्वर्गीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. शहरातील पूर्णाकृती असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास देखील पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. वाढदिवस समितीच्या वतीने शासकीय उपजिल्हा रुग्णालयामध्ये फळे वाटप करण्यात आले. तसेच महाराष्ट्र फार्मसी महाविद्यालयामध्ये वृक्षारोपण करण्यात आले. उपस्थितांमध्ये दूध महासंघाचे चेअरमॅन प्राध्यापक राजेंद्र सूर्यवंशी, माजी नगराध्यक्ष सौ सुनीताताई चोपणे, तालुका काँग्रेस अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष लाला पटेल, निलंगा विधानसभा युवक काँग्रेस अध्यक्ष अमोल सोनकांबळे, निलंगा शहराध्यक्ष अजित नाईकवाडे, उपाध्यक्ष वीरभद्र आग्रे, सोनाजी कदम, प्राध्यापक गजेंद्र तरंगे, गोविंद सूर्यवंशी, अशोक शेटकार, व्यंकटराव शिंदे, नवनाथ कुडुंबले, सोहेल शेख, प्रसाद झरकर, अनिल अग्रवाल, सिराज देशमुख, प्रकाश बाचके, सुरेंद्र धुमाळ, सुधीर लखनगावे, शिवाजी जाधव, अजय कांबळे, विक्रांत सूर्यवंशी इत्यादी उपस्थित होते. यावेळी भ्रमणध्वनीवरून माजी गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर, कर्नाटकचे मंत्री ईश्वर खंड्रे, प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोले, माजी मंत्री यशोमतीताई ठाकूर, खासदार शिवाजीराव काळगे, शैलजा भाभी पाटील, खासदार विशाल पाटील, आमदार बाबासाहेब पाटील, खासदार ओमराज निंबाळकर ओमराजे निंबाळकर, माजी राज्यमंत्री दिलीपराव देशमुख, आमदार अमित देशमुख, शैलेश पाटील चाकूरकर, आमदार कैलास पाटील, सूरज चव्हाण, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील इत्यादी मान्यवरांनी शुभेच्छा संदेश दिला. तर शुभेच्छा देण्यासाठी निलंगा विधानसभा, लातूर, धाराशिव, सोलापूर येथील काँग्रेस पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर ग्रामीण भागातून advocate Ajit Makane, advocate Raghavendra Kulkarni, doctor Arvind Bhatambre, advocate Narayan Somvanshi, Mujib Saudagar, Vijay Patil, Madhavrao Patil, Sudhakar Daji Patil, Devidas Suryavanshi, Kiran Bevanale, Subhash Patil, Devidas Patange, Balaji Bobde, Shivaji Landge, Dhanraj Chidre, Walandi Anant Patil Taklikar, Ram Bhandare, औरादचे मोहन भंडारे, बालाजी भंडारे, पद्मसिंह पाटील, संतोष मदरसे, भरत बियाणी, बाबुराव भंडारे, बच्चू मुल्ला, शहानवाज नाईकवाडे, रमाकांत भंडारे, हलगऱ्याचे देवदत्ता पाटील, मंगेश चव्हाण, समियुद्दीन देशमुख, संभाजी जाधव, परमेश्वर सूर्यवंशी, शिरूर अनंतपाळचे तालुका अध्यक्ष आबासाहेब पाटील, प्रभाकर बंडगर सर, राम गायकवाड, प्रकाश पाटील, वैशंपायन जागले, लक्ष्मण बोधले, संजय बिरादार, पंडित लवटे, प्रकाश जाधव, जगदीश सूर्यवंशी, दास साळुंके, ज्ञानेश्वर पिंड, बालाजी भुरे, रमेश मोगरगे, दिनकर नाना निटुरे, नूर पटेल, दिनकर पाटील, दिलीप हुलुसरे, दिनकर बिराजदार, विठ्ठल पाटील, प्रमोद मरुरे, विकास पाटील, प्रशांत येळीकर, दिवाकर सिरसल्ले, हनुमंत दिवे, विश्वास जाधव यांच्यासह हजारोंच्या संख्येने हितचिंतक, कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.